दिवाळी तीन तारखेला संपली आणि चार तारखेला सकाळी छोटीशी, त्याला शस्त्रक्रिया म्हणत नाही पण मराठीत माझ्याकडे शब्द नाही, प्रोसिजर माझ्या खांद्यावर करायची होती, त्याच्यासाठी मी पुण्याला आले. आणि मग ज्या दिवशी भूल माझी उतरायच्या आधीच मी पत्रकार परिषद पक्षाने सांगितलं घेतली आणि प्रचाराला लागले. अनेक मतदारसंघाचा मी प्रचार केला, म्हणजे पुण्यामधले पाच सहा मतदारसंघ झाले, उल्हासनगर झाला, आता हिंगोलीला मुटकुळेंची सभा घेऊन आता आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेबांच्या सभेसाठी मी इथे आलेले आहे. आता सुजय विखेंनी सांगितलं की ताईंची सभा आवश्यक आहे, नक्कीच या सगळ्या पाचही उमेदवारांना मला सभा द्यायच्या आहेत, पण तरी आता प्रत्येकाच्या सभेला जायच्या आधी इथूनच आव्हान करते की या सगळ्या महायुतीच्या उमेदवारांनी आपापल्या भागामध्ये या सर्वांना मोठ्या मतांनी त्यांच्या मतदारांनी विजयी करावं अशा प्रकारचं आव्हान मी या निमित्ताने करते. खरंच आहे, सभाची मागणी जेवढी आहे तेवढ्या सभा घेणं आम्हाला शक्य होणार नाही. पुन्हा बीड जिल्ह्यातही माझे सगळे उमेदवार सगळे पक्षाचे कोणतेही असो, घड्याळ घेऊन असो, धनुष्यबाण घेऊन असो किंवा भाजपच्या चिन्हावर असो, त्यांना सगळ्यांना थोडं ऑक्सिजनवर ते पण गेले की ताई या ताई या. आता एवढी सगळी जबाबदारी आहे आणि या पक्षाला महायुतीचं सरकार आणण्यासाठी आपल्याला योगदान द्यायचं आहे, त्याच्यासाठी मी अफाट कष्ट घेणार आहे, अफाट कष्ट घेणार आहे. आणि कर्डिले साहेब, मी तुम्हाला सांगते, तुम्ही अपक्ष निवडून आलतात तेव्हा आपलं सरकार आलं, बरोबर आहे ना? तुम्ही निवडून आल्याशिवाय कसं आहे, जरा मजबूतीने सरकार येत नाही. तुम्ही खूप लकी आहेत आमच्यासाठी. आणि आज तुम्ही निवडून तर येणारच आहे, पण महायुतीचं सरकार देखील येणार आहे असा विडाच आम्ही महाराष्ट्रामध्ये उचललेला आहे. आता तुम्हाला काय पाहिजे त्याचं तुम्ही जाहीरच मागणी केली. तुम्ही जरी बँकेचे चेअरमन असले तरी सुजय बँकेच्या चेअरमनला थोडीच पैसे वापरता येते, ते लोकांचे पैसे असते, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? आता तुम्ही कसं राज्यात एवढे मुख्य माणसं आहे, खूप मोठे माणसं आहे तुम्ही. विखे पाटील आमच्या पक्षात आले तर जरा हेवी झालं पक्ष आमचा. हो, तुम्ही या पाचही उमेदवारांना चांगले दणकावून मदत करू शकता बघा, कारण शेवटी पालक आहेत ना तुम्ही जिल्ह्याचे, बरोबर आहे की नाही? जेवढा सुजयसाठी थोडा ढिल्ला झाला कारभार किस्सा, तेवढा जर पाच आमदारातला झाला तरी पण चांगलं आहे, आमची काही पंचायत नाही, मला नगरला यायचीच गरज पडणार नाही. विनोदाचा भाग वेगळा झाला. जर पैशावरच निवडणुका व्हायच्या असत्या ना तर या देशामध्ये मोठ्या मोठ्या उद्योगपतींनी प्रधानमंत्री म्हणून राज्य केलं असतं, चहा विकणारा प्रधानमंत्री झाला नसता. पैशाच्या जीवावर राजकारण करायचं आणि गुंडागर्दीच्या जीवावर राजकारण करायचं असं जर कोणी समजत असेल तर त्यांनी त्यांच्यासमोर मूर्तिमंत उदाहरण आहे ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहे. मुंडे साहेबांचं नाव आपण सर्व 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 मी महाराष्ट्रातल्या कुठल्याही माणसाला बघितलं नाही की त्या सभेमध्ये त्याची एखादी आठवण मुंडे साहेबांशी निगडीत नाही. आणि हे माझ्यावर फार मोठी जबाबदारी, हे फार मोठं पुण्य. मला कानामध्ये रोज अक्षय म्हणतो, ताई तुम्ही कुठेतरी लढवायला पाहिजे होतं प्रीतम ताई. आम्ही मला यावेळी मला थोडं मोडकं मुसळ व्हायचंय, जर फिरते ना महाराष्ट्रात मला ऐकून नाही करायचंय, मला आता सगळ्या एक एक आमदाराला निवडून आणायचंय का? मुंडे साहेबांना बबनराव लोणीकरांनी एका भाषणात सांगितलं की आमदार खासदार बनवणारी फॅक्टरी म्हणजे मुंडे साहेब. मग त्या माणसाचा वारसा म्हणजे फक्त आपल्या कुटुंबाचा विचार करणारा असू शकत नाही. त्या मंचावर बसणारे माझे कुटुंब नाही का? हे माझे भाऊ बहीण नाही का? हे माझा परिवार नाही का? माझ्या एका सभेमध्ये मी आवाहन केल्यावर तुम्ही त्यांना मतं देणार नाही का? मग हे नातं काय आहे? हे नातं आपली एक नाळ जोडली म्हणून नातं आहे. मोठ्या बापाच्या पोटी जन्म घेऊन सुद्धा मोठं होता येत नसतं, त्या बापाने दिलेल्या काट्याच्या रस्त्यावर जावं लागतं. आज हेलिकॉप्टरमध्ये तुमची तयारी, पण हेलिकॉप्टरमध्ये सुद्धा पिठलं भाकरीच खाल्ली आहे मी, पंचपक्वान्न खाल्लेले नाही. आज या राज्यामध्ये एक फेक नॅरेटिव्ह तयार झाला, त्याचा बळी झाले खूप सारे लोक. सुजय विखे सुद्धा त्याचा बळी झाले. मी तर अवघ्या सहा हजारांनी सगळ्या राज्यात नाही देशाचं लक्ष झालं, अवघ्या सहा हजारांनी निवडणूक हरले हो. कर्डिले साहेब मी दिल्लीला गेले ना मोदींच्या शपथविधीला, अर्धे लोक मला शुभेच्छा द्यायले होते, अर्धे लोक मला म्हणले ताई आपका शपथ आहे शपथ आहे. अर्ध्या लोकांना माहितच नाही मी पडले तिकडच्या दुसऱ्या राज्याच्या. तर रात्री दहा वाजता त्रेचाळीस हजारांनी मी पुढे असं चर्चा टीव्हीवर आली आणि नंतर न्यूजच नाही आली. हिंदी भाषिक लोकांना वाटायला ताई तर मंत्रिपदाची शपथ घ्यायला साडी बिडी घालून तयार होऊन आल्या आणि त्यामुळे अनेक अनाऊन्स करणाऱ्यांना असं वाटलं की मी तिथे शपथ घ्यायला. तेव्हा आपण जसं वावरतो, ज्या स्वाभिमानाने वावरतो, ज्या सन्मानाने राजकारणात काम करतो, त्या सन्मानाला कोणत्याही पदाची त्याची तुलना होऊ शकत नाही. अवघ्या सहा हजारांनी पडले, सुजय विखेंना थोड्यात थोडक्यात पराभव मानावा लागला आणि ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सर्वत्र दिसली. का? कारण एक फेक नॅरेटिव्ह तयार झालं. भारतीय जनता पार्टी आली म्हणजे संविधान बदलणार, मोदीजी आले म्हणजे महामानव बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार, आणि मोदीजी जर आले तर अमुक समुदायांना त्रास देतील, अमुक करतील, तमुक करतील. अगदी म्हणजे त्या सीए कायद्याच्या प्रत्येकाने ग्रामपंचायतपर्यंत आपल्या पद्धतीने डोकं लावलं आणि अशा प्रकारे अफवा पसरवण्यात आल्या. पण आता त्या अफवांना जनता बिलकुल बिलकुल त्याला बळी जाणार नाही. जनतेने डोळे उघडून पाहिलेले आहे की मोदी परत एकदा देशामध्ये सत्तेवर विराजमान झालेले आहेत. तेच मोदी ज्यांनी प्रत्येक महिलेच्या कुचंबनेचा विचार करून करोडो करोडो शौचालय बांधले, प्रत्येक घराघरामध्ये शौचालय बांधले. तेच मोदी ज्यांनी चुलीसमोर बसणाऱ्या महिलेचा विचार करून तिला दुराड्या पासून गॅसच्या शेगडीपर्यंत आले. तेच मोदी ज्यांनी शेतकऱ्याची अडचण निर्माण झालेली विचार करून शेतकरी सन्मान योजना निर्माण केली. तेच मोदी ज्यांनी प्रत्येकाच्या घरामध्ये जर पेशंट असेल तर जमीन दागिने विकून त्याचा इलाज करू न शकणाऱ्या लोकांसाठी आयुष्यमान भारत सारखी योजना केली. त्याच मोदींचं सरकार, मी असंख्य योजना सांगू शकते, बेटी बचाव बेटी पढाओची योजना सांगू शकते, नॅशनल हायवे सांगू शकते, अनेक कायदे सांगू शकते, पण हे न सांगता मी एवढंच सांगेन की देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आलं. आता देशात नरेंद्र मोदींचं सरकार आल्यावर तुम्ही महाराष्ट्रात सरकार बदलून करणार काय? या महाराष्ट्राचा विकास करायचा असेल, शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, महिलांचा विकास करायचा असेल तर आपल्याला मोठ्या संख्येने आपले आमदार निवडून पाठवायचे. म्हणजे मोदींनी दिलेला विकास डायरेक्ट तुमच्या राहुरीच्या प्रत्येक माणसाच्या दारापर्यंत आल्याशिवाय राहणार. विकासच झाला ना. किती वर्ष तुम्ही कर्डिले साहेब राजकारणात आहेत, तुम्ही कधी बघितला मुख्यमंत्री ग्राम सडक योजना दारात दारात गेली, पंचवीस पंधरा दारात दारात गेला, नॅशनल हायवे प्रत्येक कधी होतं. मी परळीला, आम्ही मुंबईला निघालो, आम्हाला सोळा सोळा सतरा तास मुंबईला जायला लागायचं. आता समृद्धी मार्गाने आम्ही गेलो साडेसहा सात आठ तासात आपापल्या गाडीवर आहे, आपण तिथे पोहोचतो. म्हणजे ही जी वेग आहे, वेगच विकास आणू शकतो. वेग विकासाला देण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली या महायुतीच्या सरकारसाठी आपल्याला काम करायचं. आता तर महिलांचं तर भरभरून मतं मिळणार, भरभरून. लाडली बहीण आले काय? कुणा कुणाला लाभ मिळाला लाडकी बहीणचा? हात वर करा बरं, हात वर करा. एखादा बाबा नका हात वर करू, बायकोचे पैसे आणले असतील बघा या. म्हणजे मी विचार करते अजून मी ओवाळलं तर माझ्या आत्ते भाऊ चुलत भाऊ येतात ओवाळण घ्यायला. मी ओवाळल्यावर ते माझ्या ताटामध्ये हजार रुपये टाकतात, अकराशे रुपये टाकतात. व आपल्या भावाने पाचशे हजारच्या वर काय ओवाळणी टाकणार आहे? पण ते पण वर्षातून एकदा. पण तुमच्या तर मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला दर महिन्याला ओवाळणी टाकण्याचा विडाच उचललाय. मी तर म्हणलं जाऊन सांगा, सख्या भावाची लाडकी असू नाही तर नसू, मी या राज्याच्या मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे असं प्रत्येक महिला सांगू शकते. आणि ही योजना यशस्वी होती. आणि आता तर अजितदादांनी हे पण जाहीर केलं की आता आम्ही एकवीसशे रुपये देऊ जर आमचं परत सरकार आलं तर महिलांना. म्हणजे आता आपल्या या महिलेला किती ताकद दिली. मी मध्य प्रदेशमध्ये काम केलं, शिवराज सिंग चौहान यांनी योजना राबवली होती तिथे. ते काम बघून मला नेहमी वाटायचं महाराष्ट्रामध्ये अशी योजना असावी, ती योजना झाली आहे. मग या बहिणी आपल्या भावाला सोडतील का? भाऊ तरी एक वेळ बहिणीला सोडतो, पण बहीण भावाला सोडत नाही. मी अनुभवाने सांगते, अनुभवाने सांगते. भावाला काही लागलं तर बहिणीचा जीव जळत असतो. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की ही बहीण आमच्या या सरकारला कधीही सोडणार नाही. उलट म्हणाल माझ्या अकाउंट मधले.
पैसे दहा गजातले तुम्हाला दोनशे रुपये जर पाहिजे असतील तर आमच्या भावाला मतदान करा असं दणकावून सांगून यांच्याकडनं मतदान करू. आणि त्याच्यामुळे आता तुझे उदाहरण दिलं, बारा रुपयाचा कांदा आता पंचेचाळीस रुपयाचा झाला तर आता सरकार म्हणणार नाही, आता ते काय भाषण करतील, महागाई वाढली, महागाई वाढली, कांदा महागला. म्हणजे शेतकऱ्याच्या खिशात पैसे चालले तर महागाई वाढली म्हणायचे, शेतकऱ्याला नाही मिळाले तर म्हणायचं शेतकऱ्याचं वाटोळं केलं. त्यांना फक्त उलटा प्रचार करणं माहितीये, चांगला सरकार चालवणं माहीत नाही. काय म्हणाले त्या लोक, लाडली बहीण ही योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मतं मिळवण्यासाठी केली. मग मतं मिळवायचे नाही तर काय करायचं राजकारणात? मतं मिळाले पण तुमच्या अकाउंटमध्ये टाकले ना, का या पहिले पंच्याहत्तर वर्ष यांनी जसं सरकार केलं, कागदावरच योजना, कागदावरच सगळं, तसं नाही ना. तुमच्या अकाउंटमध्ये आता साडेसात हजार रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये पडले, करोडो महिलांच्या अकाउंटमध्ये पडले. म्हणजे हा सूर्य आणि हा जयद्रथ असा आमचा विकास आहे. नुसता हवेवर महाल बांधणारा आमचा विकास नाही. आता दुधाच्या बाबतीत सुद्धा सरकारने निर्णय घेतला, सोयाबीनच्या बाबतीत सरकारने निर्णय घेतला. कधी कधी इंटरनॅशनल मार्केटवर परिणाम झाल्यावर नक्कीच आपल्या देशातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्न चिन्ह उभारतं, त्याच्यावर सुद्धा खास एक कमिटी तयार करून शेतकऱ्याचा माल शेतकऱ्याकडे असताना जास्त कसे पैसे देता येतील त्याच्यावर मोदीजींनी विचार करून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचा तो पण विषय सुरळीत करून दिल्याशिवाय ते राहणार नाही असा मला विश्वास आहे. म्हणून मी जरी सभा लवकर दिली आहे तरी मी ही सभा, हे भाषण दहा वेळा तुम्ही वाजवा. या आमच्या शिवाजीराव कर्डिले साहेबांना आणि त्यांच्याबरोबरच्या या सगळ्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा. नगरच्या विकासाची जबाबदारी बीडपेक्षाही काकणभर जास्त घेतल्याशिवाय मी राहणार नाही. विखे पाटील तर आहेच आहेत, म्हणजे दोघेही आहेत, मोठे विखे पाटील, लहान विखे पाटील दोघे आहेत, पण त्यांच्या बरोबरीने मी, कारण मतं मागायला तुम्हाला पुन्हा सोडून देऊ का वाऱ्यावर? का मतं दिली आता का काही करा म्हणू शकत नाही, मी वाऱ्यावर सोडणार नाही. मी जसा परळीचा प्रेम केला तेवढाच मी पाथर्डीवर प्रेम केलंय. आज वचन देते, जेवढं बीड जिल्ह्यावर प्रेम केलंय तेवढंच तुमच्या या लोकसभा मतदारसंघावर प्रेम करेल, तुमच्या पाठीशी उभे राहील. मला स्वतःसाठी काही नको. एक मूर्तिमंत उदाहरण आम्ही घालून दिले. लोकांनी फायदा घेतलाय, कारखान्याला पैसे घेतले, विधान परिषदा घेतल्या, सगळे पद उपभोगले आणि पक्ष सोडून गेले. पण कर्डिले साहेब म्हणले, काही तुम्हाला वनवास झाला, तुम्ही म्हणालात, मी म्हणले नाही, तर किती यातना झाल्या तरी मी आज उभी आहे. माझ्या सख्या बहिणीचं तिकीट माझ्या अचानक रात्रीतून माझं जाहीर झालं, पण पक्षाचा आदेश अंतिम मानून ती निवडणूक लढले. कशी लढले तुम्ही पाहिलं, चौबाजूने घेतले, आपले काम करणार, बाहेरचे काम करणार, केवळ आणि केवळ आपल्या जीवावर स्वतःच्याकडे माझ्याकडे बघून मतदान केलं लोकांनी. सहा लाख पंच्याहत्तर हजार मतं घेतले, सगळा प्रवाह विरोधात असताना सुद्धा हरले तरी चेहऱ्यावरचा हसू मावळू दिला नाही. कर्डिले साहेब म्हणले बरोबर आहे, अरे आपल्याला त्रास देणाऱ्याला तेव्हाच आनंद होतो जेव्हा आपला चेहरा उदास होतो. नेहमी हसत राहायचं. तुम्ही पण हसत राहता कर्डिले साहेब, तुझे तू तरी कुठे दुःखी आहे. हसत राहायचं म्हणजे समोरच्याची जीवते त्याला वाटतं एवढं वाटलं करून मी हसतेच कसे, हसतेच कसे. आपल्याला कुणाच्या आपण कुणाचं खातो का? कुणाच्या घरच्या जीवावर जगतो का? सांगा मला. आपल्या घरी कोणी राशन आणून भरायले का? मोदी भरते गरीबाच्या घरचं राशन. कोण आपल्याला आणून द्यायलंय? कुणाचे आपण बांधील नाही. हसत राहायचं. ज्यांना कोणाला आपलं वाईट करायचंय त्याला वाटलं पाहिजे की ह्याच्या चेहऱ्यावरचं हसूच लोक पावत. अत्यंत धैर्याने जीवनाच्या प्रत्येक संकटाचा सामना करायचा. चांगले दिवस येतच असतात. अंधारातून गेल्यानंतर एक उजेडाची आपल्याला जर छोटीशी रेष दिसली तर पूर्ण लख सूर्यप्रकाश भविष्यामध्ये आपल्यासाठी असतो. तुम्ही सर्वांनी मला भाषण करता करता शुभेच्छा दिल्या. पंकुताई अमुक होतील, पंकजाताई अमुक होतील, तमुक होतील, मला माहित नाही काय होईल, पण या महाराष्ट्राच्या या निवडणुकीचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा ही पोरगी पाच वर्ष कोणत्याही पदापासून वंचित राहिली असेल, किती लढली असेल, पण आज हिने या माता महाराष्ट्रामध्ये चाळीस पन्नास आमदारांचा पोटापासून मनापासून प्रामाणिकपणे प्रचार केला. त्याच्यातले सर्वच्या सर्व आमदार विजयी झाले, त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम हेच मला पाहिजे. हीच माझ्यासाठी मोठी बक्षीस आहे, मोठी शाबासकी आहे. आणि त्याच्यामुळे आता कारखान्याचं वगैरे मदत करून म्हणले बाबा हे कर्डिले साहेब माझ्या कारखान्यात, पण माझ्या कारखान्यात मीच कुलूप, पण काय करू, माझा तर कारखान्याचा इतिहास तुम्हाला माहिती, तुम्ही सीएसटीचे पैसे जमा करून दिले, मला काही पैसे नको, आता जाऊ दे तिकडं. आता आपण मोकळं म्हणलं मोकळं मुसळ व्हायचं, काय असतं संस्थामध्ये वगैरे माणूस अडचणीत असतो. आपण सरळ चालवायला गेलो तर ती संस्था वाकडीत जात असते, त्यामुळे ते ज्याला त्यालाच जमतं. आणि पैलवान लोक असतात हुशार. लोकांना वाटते पैलवान हुशार आहेत का नाही, पैलवान भावनिक असतात. मी कालच मी माझे काय चाललं, मी ते पैलवानाचाच प्रचार करेल आज. काल ते आपल्या महेशदादा लांडगेचा प्रचार केला, तसं आज आमच्या कर्डिले साहेब पैलवान आहेत. आणि पैलवान हा हुशार असतो. पैलवान हा बजरंगबलीचा भक्त असतो, हनुमानाचा भक्त असतो. हनुमान काय, हनुमान चालीसेत काय वाक्य आहे? बल बुद्धी विद्या देहु मोही हरहु कलेश विकार. म्हणजे आपल्याला बल दे, विद्या दे, आपल्याला बुद्धी दे आणि आपल्यावर सगळे क्लेश आपल्यावरचे काढून. त्यामुळे एक पैलवानाला प्रत्येक स्नायूची माहिती असते आपल्या शरीरात, कसा दंड पेलल्यावर कोणता मसल काम करतो हे त्याला कळतं, कशी बैठक मारल्यानंतर कोणत्या मसलवर ताण पडतो हे त्याला माहित असतं. त्यामुळे पैलवानाचं हे फार हुशार असते ते आणि तेवढे संयमी असते, बरोबर आहे ना? का आमच्यासारखे तरी कधीतरी चिडचिड करते, बीपी लो होते, हाय होते एखादी गोष्ट. पण मी बघितले जेवढे पैलवान जास्त बोलत नाही, करायचं ते करते, बोलत नाही. कर्डिले साहेब एक अत्यंत हुशार बुद्धिवान पैलवान माणूस आहे आणि राजकारणातही तुम्ही पैलवानच ठरावे. आणि पैलवान ते पण साधे सुद्धा नाही, नंबर एकचा पैलवान आहे. काय कुठलं बटन आहे? बटन कुठलं आहे? नंबर एक. मग कर्डिले साहेब नंबर एकचेच आहेत ना. आणि बाकीच्यांच्या प्रचाराला जाईन तेव्हा सांगते त्यांच्या पण गोष्टी, आता नाही सांगत. त्यावर नंबर एकचं बटन दाबून पैलवानाला आमच्या इथल्या आखाड्यातून तिकडं विधानसभेच्या आखाड्यात पाठवा, आमच्या बरोबरीने काम करायला, पंकजाताईंच्या सोबत काम करायला. आम्ही एक एकत्र आपण nagpurला जाऊ. कर्डिले साहेब पाठवणार ना? nagpurला पाठवणार ना? या nagpurच्या अधिवेशनात माझ्यासोबत मला कर्डिले साहेब दिसले पाहिजे, देणार ना त्यांना निवडून? आणि या सगळ्या पाचही आमच्या उमेदवारांना सुद्धा मोठ्या मताने निवडून द्या. त्यांच्या वेगळ्या सभा मी घेणार आहे. अजितदादांच्या पक्षाचेही मला पत्र आलंय, शिंदे साहेबांचाही निरोप आलेला आहे की काही सभा पाहिजे तर मी देणार आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही आमच्या पैलवानाला nagpurच्या आखाड्यामध्ये आता या अधिवेशनामध्ये पाठवा असं आव्हान करते. कोण कोण पाठवणारे हात वर करा बरं. माझा एक हात मोडलाय, तुम्ही दोन्ही हात वर करा. हाताच्या मुठी आवळा.